कनवाडमध्ये घरफोडी, दोन लाख रुपये रोख व दोन तोळे सोन्याचे दागिने चोरीस. कनवाड येथील ग्रामपंचायत लगत असणाऱ्या ओमिनोद्दीन उर्फ दादा इनामदार व तालाब अली इनामदार या दोन भावांच्या अमोरासमोर असलेल्या घरात शुक्रवारी मध्यरात्री चोरट्यांनी घर फोडून रोख रकमेसह चार लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे ऐवज चोरून नेल्याची घटना घडली असल्याची माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे. या घटनेमुळे कनवाड येथे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. शिरोळ पोलिसांनी घटनास्थळावर पाहणी करून पंचनामा केला असल्याचे समजते.
शुक्रवारी मध्यरात्री तीनच्या सुमारास अज्ञात चोरट्याने ग्रामपंचायत लगत असणाऱ्या अमिनोद्दीन उर्फ दादा पीर पाशा इनामदार व तालाब अली पीर पाशा इनामदार यांच्या घरातील तिजोरी फोडून अज्ञात चोरट्यांनी रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने असा एकूण चार लाखाचा ऐवज चोरून नेला. अमिनोद्दीन उर्फ दादा इनामदार यांच्या तिजोरीतील रोख रक्कम दीड लाख रुपये व दीड तोळे सोन्याचे दागिने तसेच तालाब अली इनामदार यांच्या घरातील तिजोरी फोडून रोख रक्कम पन्नास हजार व अर्धा तोळा सोन्याचे दागिने चोरले असल्याची माहिती शनिवारी सकाळी समोर आली. घटनास्थळी श्वान पथक रवाना झाले होते, मात्र श्वान घराच्या भोवती घुटमळलं. शुक्रवारी मध्यरात्री गावामध्ये अज्ञात चोर आल्याची कुणकुण ग्रामस्थांना लागली होती. यावेळी येथील मस्जिदमधून नागरिकांना चोर आल्याचे सांगण्यात आले होते व सतर्क राहावे असं आवाहनही करण्यात आले होते. मात्र बहुतांश ग्रामस्थ गाढ झोपी गेल्याने त्यांना या सूचनेबाबत माहिती मिळाली नाही. एकंदरीत गावातील मध्यवर्ती भागात झालेल्या या घरफोडीमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.